36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिकमध्ये पहिल्यांदाच एक अनोखी मोटारसायकल रॅली आयोजित करण्यात आली आहे. आजपर्यंत फक्त राजकीय उद्देशाने रॅली काढण्यात येत होती, परंतु आज तरुण भारत स्वतः एकत्र येऊन बदल घडवून आणत आहे. श्री प्रसाद निकुंभ यांनी सुरू केलेल्या 360 स्टुडंट या विचारधारेला गेल्या 6 महिन्यांपासून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. यावेळी निकुंभ म्हणतात की जो विद्यार्थी कमवत नाही त्याच्याकडून कोणताच नफा घेऊ नका. याच विचारधारेला स्वीकारत आज नाशिकचे प्रतिष्ठित डॉक्टर, नामांकित हॉटेल, बेकरी, रक्त तपासणी केंद्र, लॅपटॉप, केक असे 26हून अधिक व्यावसायिक साथ देत आहे. गेल्या 6 महिन्यांपासून विविध कॉलेजमध्ये आमंत्रित केले गेले असून अजून बरेच शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना ही संकल्पना माहीत नाही, कारण लहान विद्यार्थ्यांकडे मोबाईल नसतो आणि सोशल मीडियावर जास्त उपस्थित नसतात. म्हणून 360 स्टुडंट रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यांनी नाशिकमध्ये या संकल्पनेची किमान चर्चा होईल आणि लोक दखल घेतील. आज हा माध्यम विनाशुल्क प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे, कारण निकुंभ आणि त्यांचा समूह सांगतात की आज महागाई वाढत आहे आणि विद्यार्थी आज लहानपणापासून अभ्यासाच्या पलीकडे खूप काही विचार करतोय, टेन्शन घेतो, जे आज हानिकारक आहे त्याच्या प्रगतीसाठी. त्यामुळे 360 स्टुडंट या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये नाशिकचे व्यावसायिक सामील झाले आहेत, ज्यांना ही मानसिकता पटली आहे. रॅली ही गोदा पार्क रामवाडीपासून सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर तिथून KTHM चौक, कॉलेज रोड, CCM mall, Mumbai नाका, काठे गल्ली आणि शेवट के के वाघ कॉलेजला झाला. एकूण 90 मोटारसायकल ठिकठिकाणी रॅलीमध्ये सामील झालेल्या होत्या. या रॅलीमध्ये सौ श्यामली ठाकरे, रोशन भामरे, शुभांगी बोचरे, प्राची खैरनार, मोबिन शेख, राजेंद्र पाटील, सविता बोरसे, तेजस विस्पुते आणि एकूण 80 विद्यार्थी सामील झाले होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.